मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. solapur जिल्ह्यातील डॉक्टर रुचा रुपनरकर या विवाहित डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याचं प्रकरण घडून एक महिना होत नाही तोपर्यंत solapur जिल्ह्यातील आणखी एका विवाहित डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी वय अंदाजे अडतीस ते चाळीस वर्ष या विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर जयश्री गवळी व त्यांचे पती डॉक्टर प्रशांत गवळी यांचे पेनूर येथे गवळी हॉस्पिटल या नावाने रुग्णालय आहे. त्यांना तीन अपत्य आहेत. काल दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी पेनूर येथील राहत्या घरात विषारी द्रव्य प्राशन केले. त्यानंतर त्यांना दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान दुपारी अडीच वाजता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पण डॉक्टर जयश्री गवळी यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही.